प्रकारचं एक प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि त्याच्यात काळजी घेण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं, असं अनेक लोक सांगतात. पण त्याच्या संबंधीचं तांत्रिक ज्ञान मला स्वतःला नाही, पण एक शंकेला जागा आहे असं दिसतं.
साहेब, महायुतीचे तीन मेळावे झाले सातारा जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये अजित पवार गट कुठेही सक्रिय असताना दिसत नाही. अजित पवार गटातील काही मतदार कार्यकर्ते ते पवार गटाला मतदान करण्याची शक्यता वाटते का?
असं की आमची जी आघाडी आहे त्या आघाडीच्या उमेदवारांना साधारणतः जो समाजकारणामध्ये आस्था घेणारा घटक आहे त्या सगळ्यांचा पाठिंबा आमच्या उमेदवाराला मिळेल असं चित्र मला दिसतं.
साहेब, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये
साहेब, मागच्या पावसातल्या पावसातल्या सभेत आपण चूक दुरुस्त करा म्हणून आवाहन केलं होतं जिल्ह्यातल्या जनतेला. आता उमेदवारी अर्ज भरून आलाय आपण, आता काय आवाहन कराल जिल्ह्यातल्या जनतेला?
चूक लोकांनी वाटतं दुरुस्त केली
केली, पण आता काय या निवडणुकीत काय?
नाही, तुम्ही आता उन्हात उभं राहिलेले आहे.
मागच्या वेळी आपण आवाहन केलं चूक दुरुस्त करा, लोकांनी चूक दुरुस्त केली आपल्या शब्दानुसार.
ते भर पावसात
आता या आता या निवडणुकीसाठी लोकांना काय आवाहन कराल आपण?
तर बघूया ना कोण कोण येते सगळं.
नाही साहेब, त्याला जोडून की तुम्हाला सोडून गेणारे, तुम्हाला जे सोडून गेले ते पुन्हा विधान भवनात दिसले नाहीत, तर लोकसभेत बी तसंच पुनरावृत्ती होईल का?
बघूया आता एकदा अजून नॉमिनेशन आज सुरू झाले, एकदा कोण कोण उभं राहत आहे, खरी संघर्ष लढाई ही कुणाची आहे या गोष्टी स्पष्ट झाल्याच्या नंतर भाषा केलेली होती.
साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक भावनिक प्रश्नामध्ये निर्माण झाला. तुम्ही एक शब्द सांगला घरचं आणि बाहेरचं, आणि त्यानंतर हा प्रश्न ज्यावेळी सुनेत्राताईंना विचारला गेला त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्या त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. तर त्याने कुठेतरी फील झालं की तुम्ही जे दोन शब्द वापरले घरचं आणि बाहेरचं, तर
त्याच्यात मी तसं बोललेलो नव्हतो, मी जे बोललो होतो प्रश्न काय विचारला, प्रश्न तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं, त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं, मला म्हणजे त्यांना स्वतः निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. आणि देत असताना त्यांनी पुढे आणखीन काही
पवार फॅमिलीचा उल्लेख केला, पवार फॅमिलीचा उल्लेख केला.
वाक्य वापरलं. हां, तर त्याच्या संबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं, यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं कारण नाही. आणि महिलांच्या हिताच्या संबंधी काही इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांच्या आरक्षणाचा पहिला निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो. शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता. केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दलामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता. त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल याची काळजी घेण्याची भूमिका मी घेतली आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी त्यांना सातत्यानं पाठपुरावा त्याचा केला. आणि हे घडल्यामुळं आम्हा लोकांच्या या महिलांच्याकडे बघायचा दृष्टिकोन किती समंजसपणाचा आणि पाठपुरावा करण्याचा आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे कारण नसताना एखाद्या शब्दावरनं त्याची वेगळं वातावरण तयार करायचा प्रयत्न कोणी केला तर तो काही फार दिवस टिकणार नाही.
साहेब, अजित पवारांनी असा आरोप केला होता की विजय शिवतारे ज्यावेळेस उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता अजितदादांनी की त्यांना शिवतारे यांना रात्र रात्र फोन करायचे की तुम्ही उभा राहा म्हणून. त्यांचा आरोप आपल्याकडे होता.
ठीक आहे, याचा अर्थ आहे समजा असेल आम्हाला एखादा उमेदवार उभा फायद्याचा असेल तर त्याला आम्ही जर प्रेमाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीचं आहे.
साहेब, महाराष्ट्रामध्ये सध्या तुमच्याविषयीचं वातावरण खूप इमोशनल आहे. विशेषतः कालच्या मोहिते पाटलांच्या प्रवेशानंतर सुद्धा वातावरण खूप बदललंय. तुम्ही सुद्धा हे केलं. असं सगळं पाहताना महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला किती जागा मिळतील असं तुम्हाला वाटतं?
आज खरोखर मी हे बघतोय, मागच्या वेळेला आम्हाला लोकांना सगळ्या मिळून, आम्हाला म्हणजे सगळ्या विरोधकांना सगळ्या मिळून पाच किंवा सहा जागा मिळाल्या. चार आम्हाला लोकांना मिळाली, एक काँग्रेसला मिळाली पाच आणि एक त्या औरंगाबादची एम I am सहा. सहा जागा ह्या सर्व राज्यात मिळाल्या होत्या. यावेळेला हा एकंदर जागेच्या साठ टक्के सत्तर टक्के जागा मिळाल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही. हा मूळ भाग दिसतो सगळीकडे. विशेषतः विदर्भामध्ये, विदर्भ हा गेल्या अनेक वर्षाचा आमचा अनुभव आहे की हा ट्रॅडिशनली काँग्रेसचा, म्हणजे इंदिरा गांधींच्या पासून सातत्यानं काँग्रेसचा सपोर्ट करणारा विभाग.
अलीकडच्या काळामध्ये चित्र बदललं होतं. तर आत्ता आमचं अजून असं असं आहे की जी एकंदर राज्यात आम्हा सगळ्यांची परिस्थिती सुधारेल, त्याच्यामध्ये विदर्भाचा काँग्रेस पक्षाचं चित्र हे अधिक अनुकूल होईल आणि त्याचा परिणाम हा एकंदर राज्यावर दिसेल.
साहेब, मराठा आरक्षणाचे आंदोलन करते मनोज जरांगे पाटील आता काही भागात फिरतायत आणि त्यांनी आवाहन करतायत की उमेदवार पाडा, पक्ष कुठल्याही पक्षाचे पाडा म्हणतायत, पण त्यांचा एक मुद्दा येतोय की ज्यांनी लाठीचार्ज केला, आपल्या आया बहिणींची डोके फोडली, त्यांना ते लक्षात घेऊन मतदान करा.
साहेब, निवडणुकीला
तर त्या आव्हानाचा काय फरक पडेल राज्यात असं वाटतंय आपल्याला?
माहिती नाही, पण मी मराठवाड्यात गेलो होतो, तिथं जाणवलं लोकांच्यात एक राग असा जाणवला आणि जरांगे यांच्याबद्दलची आस्था आहे असं जाणवलं. ते आता मतात किती रूपांतर होईल हे आज मी सांगू शकतो
साहेब निवडणुकीला काही लोकांच्या एक मिनिट, निवडणुकीला काही लोकांच्याकडून जाणीवपूर्वक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकेल.
उद्याच्या प्रचार सभांमध्ये जरा
या अनुषंगानं निवडणुका शांततेत पार पाडाव्यात, राजकीय दर्जा मेंटेन व्हावा राजकारणाचा, या अनुषंगाने आपण आपल्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही सूचना वगैरे देणार आहात की कसे?
नाही. सूचना आम्ही आघाडी म्हणून निवडणूक करतोय आणि आघाडीच्या नेतृत्वाच्या ज्या बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकामध्ये विशिष्ट कार्यक्रम आणि एक निश्चित अशा प्रकारचं उद्दिष्ट हे ठेवून निवडणुकीला सामोरं जायचं आणि ते जात असताना सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न करायचे हे सूत्र आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचा निवडणुकीचा अप्रोच असेल.
जरांगे पाटील उद्या तुमच्या स्टेजवर दिसू शकतील का? त्याला
माझी त्यांची काही फारशी ओळख नाही आणि मी सगळीकडे फिरत असतो, मला माहिती नसते. मी त्यांना एकदाच भेटलो. सुरुवातीला त्यांनी आंदोलन सुरू केलं, उपोषण सुरू केलं तर त्यांचा प्रश्न समजून घेण्यासाठी पुन्हा माझी त्यांची भेट नाही.
राष्ट्रवादीचे अच्छे दिन येत आहेत असं म्हणायला लागेल का, म्हणजे शरद पवार गटाचे?
साधारणतः राष्ट्रवादीच नाही पण सगळ्या पुरोगामी लोकांना चांगले दिवस दिसतात आणि विशेषतः महाराष्ट्रात आम्ही आघाडी केली तिच्याबद्दल लोकांच्यात आस्था दिसते.
राजकीय पक्ष म्हणून
वंचित बहुजन आघाडीची स्वतंत्र भूमिकेमुळे राष्ट्रवादीवर आपलं आघाडीवर काय फरक पडेल का? वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र निवडणुका लढताय तर त्यांच्या या भूमिकेमुळे तुमच्यावर काय परिणाम होईल का आघाडीवर?
आमची इच्छा आहे त्यांनी आम्हा लोकांसमोर यावं, तसा प्रयत्नही केला आणि अजूनही करायची आमची भूमिका.
साहेब, राजकीय पक्षाचे जे चिन्ह आहे त्याच्यात तुतारी पण आहे आणि दुसरं जे अपक्ष जे आहे तिथं बी तुतारी आहे, तर त्याचा काही परिणाम वगैरे होईल का?
राज ठाकरे
असं त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनच्या पुढे आम्ही काल काल का आज एक आमचं म्हणणं मांडलेलं आहे. बघूया त्यांचा निकाल लवकर लागेल.
मोदी शहांना पाडा म्हणणारे राज ठाकरे यंदा बिनशर्त पाठिंबा देतात. काय नेमकं यांच्यात?
असं की त्यांचं मत परिवर्तन झालं असेल ते होत असतं बदलांना. त्यांचा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव बघितला तर त्यावेळची स्थिती त्यांना योग्य असते, त्या संबंधी ते मुक्तपणानं आपली मतं मांडत असतात, ते मांडतात. Thank you.
सर्व प्रेसवाल्यांचा आभार.
शिंदे साहेब, एक फोटो ग्रुप फोटो घ्या.